हा हा.
मी काहीच नाही केलंय, फक्त मला आहे ना माझं ईमेल
मॅडम आले का?
लॉक झालं माझं सगळं. माझं हे कोणीच नाही माझं मोबाईल. सर, काहीच नाही, मी फक्त ते पाठवलं तेवढंच केलं. जरा काही नाही, काही नाही सर. ए, मी सरांचा मोबाईल चेक केला. नाही हो सर, काही नाही सर, करतो सर.
हे काय लिहिलं वरती?
कोणता?
पहिली ओळ काय आहे ती?
हे नाशिक जिल्हा परिषद Sunil Sonawane 2784@gmail कडे.
Nashik जिल्हा परिषद कडे. हां.
सुनील या ईमेल, हा माझा ईमेल ID आहे.
हे कोण काय आहे?
Sunil Sonawane 2784@gmail.com.
हां, ईमेल ID आहे हा तुमचा.
50 ते 60, हा या 50-60 तक्रारी केलेल्या आहेत, त्याच्यावर काय कारवाई केलेली आहे त्याची माहिती.
हां. 50-60 तक्रारी केल्या आहेत.
हां, आजवर पुरावे बिरावे सर्व जोडलेले आहेत. त्याच्यावर अजून काय 2-3 महिन्यापासून करेल मी.
हां, कधी केल्या त्या? 2-3 महिन्यापासून जेवढ्या केलेल्या आहेत तेवढ्यांचं काय पाहिजे तुम्हाला?
हां. काय कार्यवाही केली बा त्याचा अहवाल.
त्याच्यावर काय कारवाई केली असं?
हं.
बरं.
ते दप्तर दिरंगाई तर मग नंतर 3 महिन्याच्या आत कारवाई, दप्तर दिरंगाई काय होतं ना, मग त्याच्याकरता मग ते हायकोर्टात जाणार आहे मी आता.
हं,
बऱ्याचशा तक्रारी करेल आहे ना, काहीच कारवाई नाही.
हं.
आता हायकोर्टात एक पत्र होतं, आज आंदोलन होतं, आता मॅडमला भेटून घेतो.
चार्जर असेल ना, बघ ना बाबा.
काय म्हणता काही नाही.
मी PDF scan केलेली ती प्रिंट
दाखवून घ्या हे पण मॅडमला तेच सांगा.
मॅडमला काय इकडंच घ्यायचं काम इकडे ना हो, माहिती अधिकार.
तेच सांगा ना, ते 3 महिन्यापासून काहीच केलेलं नाही म्हणा. ते कानावर घालून घ्या एकदा.
नाही, एकदा पोस्ट घेऊन घेतो ना मी, मला लेखी आलं पाहिजे.
हे आता खाली ऑफिसला जायचं.
कुठं?
खाली जेडीच्या शेजारी सेंट्रलाइज कक्ष झालाय. आपलं कामकाज सगळं ई ऑफिसने सुरू झालंय आता.
हां हां हां.
तिथं ते ई ऑफिसला घेऊन घेतील, त्या ई ऑफिसला स्कॅन करून टाकतात ते आणि मग संबंधिताकडे जातो.
हं. मग इथं मी काय म्हणतो, इथं टपालाच घेऊन तिकडे पाठवून द्या म्हणजे लेवल.
टपाल नाहीच इथं आता.
नाही.
ते जर एखादं तुमच्यासारखं बुवा असं घ्यायचं झालं, मग ते ई ऑफिसला नोंद करून हार्ड कॉपी जर घ्यायची असेल तर घेतात फक्त.
हां. माहिती अधिकार घेतीच नाही इथं.
घेतात ना. तिथे ई ऑफिसला पहिले टाका आणि मग वरती हार्ड कॉपी द्या.
त्या त्या मॅडम म्हणे इकडं तुम्ही घेता म्हणे, मागच्या वेळेस घेतला होता ना मी.
बरं, तुम्हाला परत एकदा समजून सांगतो.
हां.
सगळ्या जिल्हा परिषदचं, सगळ्या शासकीय कार्यालयाचं कामकाज ई ऑफिसने सुरू झालेलं आहे.
हं, हं. हां.
कुठलंही टपाल आलं ना, पहिले ई ऑफिसमध्ये नोंदवायचं.
हां, कोणत्या?
खाली जेडीच्या शेजारी CRU कक्ष म्हणून चालू झालेला आहे, तिथे नोंदवायचं.
हां. हं. हां.
तिथे नोंदवून झालं का ते नंबर टाकता याच्यावर ई ऑफिसचा, तिथे जी नोंद केलेली आहे तो नंबर टाकतात आणि मग संबंधिताकडे पाठवतात ते ई ऑफिसला आणि हार्ड कॉपी मग इथे वरती द्यायला या.
हं. हां. हां. माझं म्हणणं कसं होतं, इथं टपालात घेऊन इथं आवक जावक रजिस्टर आहे, घेऊन मग संबंधित डिपार्टमेंटला ट्रान्सफर माहिती आहे.
अहो दादा, टपालातच घ्यायची पद्धत सांगितली तुम्हाला. खाली ई ऑफिसला पहिले नोंदवा आणि मग हार्ड कॉपी इथे द्या.
खाली
तिथे तुम्हाला पोच बीच सगळं मिळेल तिथे.
इथं नाही देते पोच. त्या मॅडमनी मागच्या वेळेस घेतला होता ना हो माहिती अधिकारी इथे, तो तर प्रॉब्लेम आहे.
अहो, ई ऑफिस सुरू झालंय आपलं, त्याच्यामुळे ई ऑफिसनीच सगळं होणार आहे पत्रव्यवहार.
हां. माहिती अधिकारी ई ऑफिसने 10 रुपयाचं तिकीट नाही येत ना ई ऑफिस तुमच्या ईमेलवर.
सगळं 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 ई ऑफिसनी आता.
आता ईमेलवरून जर केला ना तर 10 रुपयाचं तिकीट कसं काय जोडतं, रिजेक्ट होतो माहिती अधिकार. त्याच्याकरता बायान किंवा पोस्टाने दिला जातो. आता हे बरेच उत्तरं दिले नाही तर कुठे गेले ते?
पोस्टाने जरी आला तरी तो खाली ई ऑफिसलाच दिला जातो.
ते बा ते.
तुम्ही जाऊन बघा खाली, ई ऑफिसने येऊन जाईल वरती, तो हार्ड कॉपी घेतील वरती त्या, पण ई ऑफिसला नोंदवायला गरजेचं आहे ते.
बरं चालेल. बरं बरं चालेल चालेल, ओके ओके.
सांगतो मॅडम म्हणे तुला मला वेळ आणि तू दाखवू म्हणे मला.
मॅडम आहे की तिकडं?
परवा माझा फोटो फेसबुकला टाकला होता ना.
मी पूर्ण टाकतो फेसबुकला.
हं?
तुम्ही केव्हा पाहिलं?
बरं बरं बरं. असं करू नको बाबा, चांगला माणूस आहे ना, आम्ही चांगलाच माणूस आहे.
तुम्ही आता इकडं पहा, त्याचं करायचं राहिलं लाईव्ह करतो मी.
आता काय घेऊन आलायस तू?
हे अर्ज आहे ना, आज आंदोलन होतं. आता मी इथं आलो, इथून जाऊन आता आंदोलनाला बसणार.
त्याचे हे वारले, ते तिकडं निघाला, तू काय आंदोलन करतो?
अहो आता कुठं आंदोलन करताय तुम्ही?
एकही दिवस जरा समजून घेतो.
अहो ते उभा आहे त्या दिवशी मॅडम काय म्हणे, बरं मॅडमला भेटून घेऊ नका.
सोमवार मंगळवार, मी सोमवार मंगळवार गेले, त्याचे ते ते एक्सपायर झाले, ते तिकडं
मॅडम गेल्या ऐक इकडे
आहे ना मॅडम?
निघाले, तिकडं निघाले.
आत्ता इतक्यात नाही गेले.
कुठं?
आंदोलन तू करत असेल ते अडकून बसेल.
साहेबांनी बोलवलं, साहेबांनी बोलवलं तिकडे गेले खाली जेडी.
हां, कुठं? शिव मॅडमला?
नाही नाही, ते गेलं मॅडम गेले.
ह्या मॅडम ना आपल्या
हां हां, डेप्युटी शिव
या काय बेल वाजले पण
भेटतो ना मी तर लगेच
आंदोलन बिंदोलन कर, त्याला जायचं आहे, त्याचे हे वारलं, त्याचे हां, नाही त्याला अडकून
यांचे का?
बहिणी सासू वारली,
ठेवशील. ऐकत जा जरा.
बरं चालेल चालेल.
अर्जंट जावं लागेल गुजरात.
अच्छा अच्छा.
एखाद्या अर्ज लिहायला लागला तू म्हणून ते टेन्शन.
आपण तालुक्याला दिलेले आहेत पत्र, तुम्ही प्रत्येक याच्यावर माहिती अधिकार नका टाकू.
ते ठेव ठेव बाबा ठेव, ते बॅग उघडले बघ, ठेव.
हां, मग आता ते अहो ते तुम्ही करताय आपण.
आम्ही काय मदत करत नाही काय? आणि फेसबुकला मस्त आमचं लाईव्ह लावून टाकून दिलं. चांगले माणसाला आम्ही चांगलाच म्हणतो.
अहो हायकोर्टाच्या पत्रावर अजून कारवाई नाही ना, का होईल?
ते होईल ना, पण फेसबुक
ते उबाळे रोज दारू पिऊन घेऊन राहिले आणि तिकडे पार्ट्या करू राहिले.
तालुक्याची माणसं
इथं उतरून जा झाडावर तर शिकले बाबा, त्याला जाऊ देतो, जाऊ दे.
नाही, त्यांचा काही नाही हो.
झाडावर बिल्डिंगवर उडी मारतील ते.
हां हां, आपले हे का <laughs> बरे.
स्विच ऑफ उघडी ना.
आते मॅडम, आते.
दादा, 10 मिनिटं फक्त.
हो हो.
10 मिनिटं बसा फक्त.
हो हो, नाही तर पण थांबतो बाहेर मॅडम, थांब.
नाही नाही, बसा बसा. अरे, तुम्ही असं काय करता रे पोरांनो? तुम्ही म्हणजे मला लगे माझा बीपी वाढवा तुम्ही. तुम्ही कुठं काहीच हे लावलेलं नाही. हे बघा, सगळं तसंच आहे. मी तर आता हा फ्लॅग मी लावणार. ते सापडत नाही ना. आता हे कोणतं आहे? शासकीय आदेश काय? हे पूर्वीच आहे का?
हा मागच्या फाईलचा आहे, पूर्वीच्या फाईलचा आहे. स्टार्टिंगला
आता तुम्ही मला सांगा, त्याची बदली अर्ज कधी आला?
व्हिडिओ 16 16 7.
बीडीओची शिफारस 16/7/21.